नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक विशाल तुपे, स्वप्नपूर्ती गणित अकॅडमी बारामती. नेहमीप्रमाणे आज तुमच्यासाठी नवीन एक प्रकरण घेऊन आलोय. खरं तर हे प्रकरण नाही, हे आहे बेसिक. तुम्हाला भरती करायची असू द्या किंवा सरळ सेवा करत असू द्या, तुम्हाला बेसिकचा काही जो भाग आहे ना तो केल्याशिवाय तुम्हाला पुढे जायलाच नाही पाहिजे. तुम्हाला सवय काय असते, एखादं मोठं प्रकरण घ्या आणि करा सुरुवात, पण तुम्हाला त्याच्या अगोदर बेसिक ते काही प्रकरण आहेत ते तुम्हाला आले पाहिजेत. बेसिक प्रकरण आहेत बेसिकचे बाळांनो, नुसतेच काही बेरीज आणि वजाबाकी बेसिकमध्ये मोडत नाही. तर त्याच बेसिकमधलं अजून एक प्रकरण मी तुमच्यासाठी घेऊन आलोय. काल परवा मला वाटतं तुम्हाला मी चलाची पण शिकवली बेरीज वजाबाकी. आज बघा हे नवीन प्रकरण घेऊन आलोय, चिन्हांचा घोळ. आणि इतकं महत्वाचं आहे की हे तुम्हाला पावला पावलाला दर एक दोन उदाहरणाच्या मध्ये बघा हे हे येतंय तुम्हाला, हे आलंच पाहिजे तुम्हाला. काय याच्यात मी त्याला नाव दिले चिन्हांचा घोळ. लवकर संपतच नाही. चिन्हांच्या क्रिया काय असतात बघा अशा स्वरूपाच्या. चिन्ह अधिकन वजान असतं, कंस असते, भागाकार असतोय, लवकर सहजासहजी जुळत नाही. की नेमकं काय करायचं. आज हा व्हिडिओ तुम्ही बघितल्यानंतर तुमचं पक्क होऊन जाणार आहे की आता तुम्हाला ह्या चिन्हांमध्ये काय अडचण नाही, तुम्ही डोळ्याने उदाहरण सोडवणार नाही. मी नेहमी ऑफलाईन बॅचला काय म्हणतो माहिती आहे का, तुमचं हे इतकं पक्क झालं पाहिजे की रात्री पहाटे दोन तीन चार पाच वाजता तुम्हाला कधी उठवलं आणि सांगा म्हणलं का नाही ह्याचं उत्तर तुम्हाला सांगता आलं पाहिजे. इतकं तुम्ही पक्क झालं पाहिजे, मनातील मात्र डाऊट नाही पाहिजे. इतकं क्लिअर आज तुम्हाला करून घ्यायचंय. विचारा ना क्विक सेकंदात तुम्ही याचं उत्तर सांगितलं पाहिजे. चला या कसं ते बघू आपण. या बाळांनो, तुम्हाला आता काय शिकायचं आहे थोडंसं मी अजून तुम्हाला पटवून देतो जरा. तीन अधिक चार याचं उत्तर काढायचं. वजा पाच वजा सहा आहे, वजा चार अधिक नऊ आहे, शून्य वजा सात आहे. कधी कधी असं असतं या, बऱ्याच वेळा नुसतं वजाच येतं. कधी कधी काय येतं माहिती आहे का, असं चिन्ह आदला बदल करून येतं बऱ्याच वेळा, समजते ना. कधी कधी असं येतं वजा चार अधिक कंसात वजा दोन असं येतं, कळतंय का. किंवा कधी कधी काय येतं माहिती आहे का, चार गुणिले वजा तीन येतं, पाच गुणिले वजा एक वजा एक येतं, किंवा कधी मध्ये भागाकार येतो बघ, वजा पंचवीस भागिले पाच. ही जी क्रिया आहेत का नाही, या क्रिया तुला आल्याच पाहिजे त्या बघ. हे सगळं आज तू क्लिअर करणार आहे बघ. हा व्हिडिओ संपल्यानंतर तूच म्हणणार आहे की सर आज माझं सगळं क्लिअर झालं. हे आता बघू, आता सगळं तुला मी शिकवणार आहे आज. ही जी काय पहिला स्लाइड दिसते या, याच्यामध्ये तुम्हाला बेरजेचे चिन्ह आणि वजाबाकीचे चिन्ह दिसते ती. आता सांग बरं, हे पहिलं किती सोपं आहे, तीन आणि पाच आठ. काय डाऊट तरी मनात येईल का रे, तीन आणि पाच किती? ह्या दुसऱ्यात पण तुझ्या मनात काय डाऊट येणार नाही, कारण सगळं अधिकच आहे ना, मग तुला अधिकच करायचंय. पाच आणि दोन सात, सात आणि तीन दहा, दहा आणि दोन बारा, आणि बारा आणि सात डाऊट येण्याजोगं काही नाहीच ना मनात, का सगळं अधिक आहे. आता जरा तुला डाऊट यायला चालू झाले बघा. काय डाऊट येणार आहे? काय रे बाबा असंच सगळ्याला सारखी चिन्ह येते. एक सांगू, सारखं चिन्ह आल्यानंतर काय करायचं, चिन्ह पण पुढं पाठवायचं, अंक पण पुढं पाठवायचं. अशी अशी बॅटिंग आहे, स्ट्रेट ड्राईव्ह मारायची, बॅटिंग करायची, स्ट्रेट ड्राईव्ह मारायची, चिन्ह पण पुढं आणि अंक पण पुढं. ये बरं कसं, तर तीन अन दोन पाच पुढं आणि चिन्ह पण पुढं. काय कळलं? जितके वेळा वजा आले का नाही त्या वजाला मागणं पुश करायचं, हे जा बाबा तू पुढं, अंकाला पण ढकलायचं. ये मग सात अन एक आठ, आठ अन चार बारा, आणि ढकला चिन्हाला पण पुढं वजा बारा. कळलं का? ढकलायचंय पुढं, ते ढकल आता पुढं, वजा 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 वजा, सगळेच वजा आहेत, ढकलल्या चिन्हाला पुढं कर, अंकाला पण, अंकाला पण ढकल. आठ अन दोन दहा आणि एक अकरा आणि तीन चौदा, चौदा आणि चार अठरा, अठरा आणि पाच तेवीस. संपलं उत्तर. सांग बरं कुठं नाही कळलं रे, काय ह्यात वेगळं आहे सांग बरं. तर हेच खालचे तीन वेगळे वाटतात ना, मग म्हणलं की त्याला आता कसं लक्षात ठेवायचं, ढकलायचं पुढं, चिन्ह पण आणि गाडी पण धक्का द्यायचा त्या पुढं. आता इथं जर पाहिलं तर इथं तुला चिन्ह वेगवेगळे दिसत आहेत, म्हणजे बेरीज आणि वजाबाकी असं चिन्ह आले. एक सांगू का, वजाबाकी कधी करतात माहिती आहे का? एक जण अधिक पाहिजे आणि एक जण वजा पाहिजे. बघ बरं, दोन पाण्याच्या गच्च बॉटल भरल्या ते, आणि तुला म्हणलं यातलं पाणी यात टाक आणि यात टाक, नाही जुळणार, कारण गच्च भरल्यात ना. पण एकात जर कमी असेल आणि एक फुल असेल तर आपण ओतू शकतो का नाही असं इकडे तिकडं? म्हणजे कधी करू शकतो असं आपण, एक पूर्ण असल्यावर आणि एक अर्धे असल्यावर. तसं एक अधिक असला आणि एक वजा असला का नाही तरच वजाबाकी करता येते. म्हणजे पक्क डोक्यात ठेवा आता, वजाबाकी कधी करता येते? वेगवेगळे चिन्ह असेल तर वजाबाकीच करायची आणि नेमकं त्या मोठ्याकडे बघायचं आणि मोठ्याचं चिन्ह उत्तराला द्यायचं. कुणाचं चिन्ह? मोठ्याचं. ये बर बघ बर, वेगळी चिन्ह आली का नाही? हा वजा आलाय आणि हा अधिक आलाय. वेगळी चिन्ह आली की दोघांची वजाबाकीच करायची. कर वजाबाकी, चारातनं तीन गेला एक, चिन्ह मोठ्या अंकाचं. कोण मोठा अंक आहे रे? चार, त्याचं चिन्ह आहे वजा. संपलं. आता तुझ्या मनात येईल ए चार आणि तीन सात करू की, चुकलं. मधल्या चिन्ह जायचं नसता, दोघांच्या चिन्हावर जायचं. ये बरं इथं आले का वेगळी चिन्ह बघ बरं. मग कर यांची वजाबाकी, दहातनं सहा गेले चार, चिन्ह मोठ्या अंकात. कोण मोठा अंक आहे रे आता? सहा. कसलं चिन्ह आहे? अधिकचं, पण अधिक द्यायची गरज नसती. कळलं का सांग बरं?
पुढं आता इथं बघ, आले का वेगळे चिन्ह? एक वजा आला आणि एक अधिक आला. मग मी काय म्हणले, वेगळी चिन्ह आली की वजाबाकीच करायची. आठात आठ गेले काय? शून्य. शून्याला कुठे चिन्ह असते तेव्हा? हेच तुझं उत्तर असेल. काय झाले बघा, का जास्त वेळा चिन्ह आले, आणि मगाशी मी शिकवले तुला, जास्त वेळा चिन्ह आलं की उचला उचली करायची. कुणाला उचलायचं? उदर अधिकवाल्याला उचलायचं. उचल बरं अधिकवाल्याला. चार आणि दोन अधिकवाला आहे, है ना अधिकवाला. आता वजावाला उचल बरं, एकटाच आहे वजावाला. सोडव आता, सहातून तीन गेले जातात. हं संपलं. कळलं का? सहातून तीन गेले तीन. कधी उचला उचली करायची माहिती आहे ना? जास्त वेळा आल्यावर. बघ बरं अजून जास्त आले का? उचला अधिकवाले, चार अन तीन सात, अधिकवाले आहेत ना, सात अन दोन अधिकवाले. आता उचल वजावाले, एकच जण आहे वजावाला. तूच सांग बरं, नवात नाट गेला काय? कुठं नाही कळलं, सांग बरं. आता बघ अधिकवाला कोण आहे रे? फक्त एकटाच आहे ना, तो एकटाच लिहायचा मग. आणि उचल वजावाले किती जण असणार? दोन आणि नऊ. उचल वजावाले. हा आता तू मजा आहे बघ तुझी. खरंच सांग, सातातून अकरा जात का? सातातून अकरा जात का? नाही, म्हणून वजा. मग त्यातनं याला घालवायचा. अकरातनं सात गेले, कळलं ना? ते आता उचल अधिकवाला, तीन अन दोन पाच, एवढंच आहे फक्त, बघ पाच. पण बाकीचे वजावाले बघ बरं किती जण आहेत? एक सहा सात, सात आणि दोन नऊ, नऊ आणि पाच चौदा. तूच सांग बर, हा चौदा वजावाला आला. खरं सांग बर, पाचातनं चौदा जाईल का? वजा. कसं वाटतंय बरं? नऊ, कसला नऊ? कुठं नाही कळलं. ओके, पुढं आता ऐक, शून्य हा मेणबत्तीसारखा असतो. बेरीज आणि वजाबाकी करताना मेणबत्तीसारखा शून्य जाग्या विरून जातो, विरून जातो. कधी? तर बेरीज आणि वजाबाकी करताना. सांग बरं आता, शून्य आलाय का नाही? तो विरून गेला आहे असं उत्तर काय? वजा पाच. हो, शून्य विरून गेला आहे असं उत्तर काय? नऊ. हो, शून्य विरून गेला आहे असं उत्तर काय?
शून्य विरून गेला, काय असं उत्तर काय रे? वजा. शून्याचं चिन्ह आहे बरं का वजा, ते शून्याबरोबर निघून गेलं. बघ बघ आता शून्य विरून गेला, पण फसू नका आता. शून्य विरून गेल्यामुळं जे दिसतंय ना ते सगळं बघ वजावाला आहे आणि एक जण अधिकवाला आहे. आपण काय करतो, उचला उचली, एकदाच घेतला सात, कर वजावाले दोन आणि तीन पाच, पाच आणि पाच दहा. सांग आता सातातनं दहा जाईल का? नाही. नाही म्हणलं की वजा आणि त्याला घालव. कुठं नाही कळत, कुठं अडचण वाटत, शून्य जाग्या विरून गेला. बघ माझ्या आता इथं कंस आलाय, सगळी चिन्ह दिसतात या, सगळं डोळच फिरायला लागल्या या, वाटतंय का नाही असं? एक नियम माझा एक, मी काय सांगतोय ते, जर दोन चिन्ह शेजारी आली का नाही शेजारी, तर पहिलं चिन्ह बदलायचं. काय म्हटलं मी? दोन चिन्ह शेजारी आली की पहिलं चिन्ह बदलायचं. बघ बरं इथं, बघ ह्यांना म्हणायचं शेजारी, बघ यांना म्हणायचं शेजारी, बघ ही शेजारी आहेत, ही शेजारी आहेत, शेजारी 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 शेजारी, कळलं का? दोन चिन्ह शेजारी आली की पहिलं चिन्ह बदलायचं. म्हणजे नेमकं काय करायचं बघ आता, बघ तर हा चिन्ह वजा चार तसाच ठेवायचा, पण तुम्ही दोघं शेजारी आल्यामुळं बाहेरचं चिन्ह बदलायचं. बाहेर कोण आहे रे? वजा, त्याचं करायचं अधिक. बदलले की हे हाय असा पाच. आता आपण नियम शिकलोया, चिन्ह वेगवेगळी आली कर वजा बाकी, पाच आणि चारची वजा बाकी एक, आणि मोठ्याचं चिन्ह पण कशाला द्यायचंय, तर मोठा अधिकवाला आहे ना, बरोबर आहे. ते आता दोन तासात हो शेजारी चिन्ह आली, पहिलं बदलायचं, पहिलं कोण आहे अधिक, करायचं वजा, हे हाय असा एक. ठीक आहे तुला दोनातनं एक जातात उत्तर. चार तासात आलं का शेजारी, बदल पहिलं चिन्ह, बदललं का अधिक झालं. ही सात तासात सात आणि चार काय वजाचा संबंधच काय येत नाही, नक्की ना? ओक शून्य आला, पण थांब अगोदर आपण चिन्ह बदलूया, कारण शेजारी दोन चिन्ह आली की पहिलं चिन्ह बदलायचं, अधिकचं वजा हे दोन आहे असा. मागाशी शिकवल्याप्रमाणे शून्य विरून गेला, विरून गेला, काय उत्तर रे? वजा दोन. कळतंय.
बघ बघ यांना सुद्धा शेजारी म्हणायचंय बरं का. तूच सांग, पहिलं चिन्ह बदललं काय झालं? ठीक, बरोबर. चल आता ओक, हे दोन चिन्ह शेजारी आली, पहिलं चिन्ह बदललं काय झालं? वजा दोन. तूच सांग, हे नसतं अधिक लिहिलं तरी चाललं असतं का नाही रे? सांग बरं, सातातनं दोन गेले किती? पाच. संपलं उत्तर. बघ आले का? दोन चिन्ह शेजारी आली, पहिलं चिन्ह बदललं अधिक दोन. हो, दोन चिन्ह शेजारी आली, पहिलं चिन्ह बदललं अधिक पाच. वजाचा संबंधच काय येत नाही ना. पाच आणि दोन किती रे? जरा गडबड वाटत असेल तर व्हिडिओ परत माघारी घे आणि बघ, पण हे तुला आलं पाहिजे बरं का, सोपं आहे, काय अडचण नाही बघ. आता ये, आता आलोय आपण गुणाकाराकड. तर माझा नियम ऐक, गुणाकार करताना दोघा जणाला जर वजाचं चिन्ह आलं तर दोघाचं कॅन्सल होतं, आणि दोघापैकी एकाला आला तर राहतं. काय म्हणलं? दोघाला आलं की कॅन्सल, आणि एकटा आला की राहणार, कारण त्याला जोडीलाच कोण नाही ना, तू एकटाच राहणार आहे. बघ बर, कर गुणाकार, गुणाकार आहे ना चार पंचे वीस, पण वजा चिन्ह किती वेळा आलं या? बघ ना, ह्याला आलंच नाही, एकदाच आलंय ना, एकदा आलं की दे. कळलं का बघ गुणाकारात. कर गुणाकार, सहा एक के सहा, पण किती वेळा वजा चिन्ह आलंय? दोन वेळा. म्हणले ना फिटाफीट झाली, तू मला मारलं मी तुला मारलं, फिटाफीट झाली, तसं दोन वेळा आलंय कॅन्सल, लिहायचंच नाही. म्हणजे थोडक्यात अधिक येतं बरं का, अधिक काय करायचं लिहायचं अधिक य हो, बे एक बे आणि बे त्रिक, पण आता चिन्ह बघ बरं, एकदा आणि दोनदा आलंय ना, मग ह्या दोनदा आल्यामुळं ह्या दोघाचं कॅन्सल झालं ना, पण तुला कुठे जोडी आहे तवा, तू एकटाच आहे का नाही, म्हणून द्यायचं. कळलं का बघ, जोड्या जोड्या आले की कॅन्सल. समजा चार वेळा आलं तर ह्याची जोडी त्याची जोडी कॅन्सल झालं, आणि पाच वेळा आले तर राहणार का नाही? तर पाच पैकी दोघाचं कॅन्सल, दोघाचं कॅन्सल आणि एक राहील का नाही? बे पंचे एक, परत दहा एक, मोज एक आणि एक दोन कॅन्सल, परत एक आणि एक दोन कॅन्सल, म्हणजे बघ बर तुझं कॅन्सल तुझं कॅन्सल राहतच नाही. तेच तुझं उत्तर. हे आता तीन दुने कर गुणाकार सहा, सहा चौक चोवीस, चोवीस एक चोवीस, चोवीस एक चोवीस एक चोवीस.
मोज चिन्ह बर, एक दोन तीन वेळा आले. आले का तीन वेळा? बघ ते एकदा, बघ इथं एक दोनदा आणि एक तीनदा. पण काय म्हणले, दोनदा आले की कॅन्सल, तुला जोडीच राहत नाही म्हणून द्यायचं. कुठं नाही कळलं? गुणाकारात काय करायचं, दोनदा आले की कॅन्सल राहिलं. हाच नियम भागाकाराला आहे. कसा? दोनदा आले की कॅन्सल, एकदा आले की द्यायचं. बघ बरं आता कसं बाळा, चल जमतंय आपलं बघ हे सगळं. बघ या इकडे बघा, मला एक सांगा आता, गुणाकार करताय का भागाकार करताय? भागाकार करताय ना. सांग, पाचा पाचा पंचवीस लावला की भाग आपण. तूच सांग बर, वजा चिन्ह किती वेळा आले वर आणि खाली पैकी? एकदा आलंय का नाही? म्हणून द्यायचं. संपलं बघ. इथं सांग बर, लावा भाग, पाच एके पाच, पाच सख तीस. किती वेळा वजा चिन्ह आले बघ बर? एकदाच आले ना, एकदाच बघ ना, म्हणून द्यायचं. कळलं का बघ? या आता बघ, सातचा पाडा म्हण, सात त्रिक एकवीस. पण किती वेळा वजा चिन्ह आले? दोनदा, म्हणून कॅन्सल. समजलं ना कॅन्सल का ते? या आता बघा, आपण अगोदर इथं काहीतरी करावं लागेल. वीस सात, आणि आपण मागा शिकलोय की दोन चिन्ह शेजारी आली की पहिलं चिन्ह बदलायचं. बदलायचं म्हणजे काय होईल रे? अधिक पाच. बघ बरं झाला का? त्याला अधिक लिहित बसायचंय आपण, त्या सोडून त्याला सांग उत्तर किती येईल? पाच चौक वीस. संपलं. कुठं नाही कळलं सांगा. शेवटचं एक बघ बरं, शून्याला पाचने भागायचं या. मला सांग, शून्याला जर पाचने भागलं तर भागता येईल का? म्हणजे उत्तर शून्य येणार आहे. काय येणार आहे? शून्य. सांग बरं बाळा, कसा वाटला भागाकार तुला? अशा प्रकारे मी आज तुला काय घेतलं या? बेरीज, वजाबाकी, गुणाकार आणि भागाकार या सगळ्या चिन्हांचा वापर तुला एका जागेवर मी दिलाय. ह्याच्या पलीकडे कधीच कुठं काय चिन्ह येणार नाही. जे येणार ते ह्यात बसणार येणार आहे बघ. एवढं सगळं मी घेतलंय, तर मग आज तुझी चिन्ह पक्की झाली असतील काय, त्यामुळे परत एकदा वाटलं तर व्हिडिओ बघ, पण हे पक्कीच करून टाकायच्या, ह्याच्याशिवाय तुला ऑप्शन नाही. बाळा हे जे आपण आज पाहिलं ते काय होतं? चिन्हांच्या क्रिया होत्या, चिन्हांचा घोळ आपण त्याला आपोआप आम्ही म्हणतो. हे कसं वाटलं ते कमेंट करून नक्कीच सांग मला. Maths by Tupe sir हा आपला YouTube चॅनल आहे. या चॅनलवरती दररोज आपण गेले एक महिना झालं नवीन नवीन प्रकरणं घेऊन येतोय. काही बेसिकचे आणतोय, काही गणिताचे आणतोय, काही बुद्धिमत्ताचे आणतोय, काही भूमितीचे पण आणलेत आपण.
सगळ्या टाईपला आपण स्पर्श करतोय. हळूहळू आपण एक एका टॉपिकवरती व्हिडिओ बनवणार आहे, एक एका उदाहरणावरती टॉपिक बनवणार आपण चॅप्टर घेणार आहे आणि ते तुम्हाला व्हिडिओ देणार आहे मी. आपल्या सोबत राहा. व्हिडिओ दररोज सकाळी नऊ वाजता पडतायत, ते व्हिडिओ बघत राहा, नोट्स काढा, लाईक करा, कमेंट पण करा. नुसतंच बघून लिहून घेऊ नका. मला पण कळलं पाहिजे तुम्ही माझा व्हिडिओ बघता येते, व्ह्यूज किती आहेत काय ते आम्हाला समजतं या. मग कमेंट करा विसरू नका बाळांनो. हे प्रकरण रोज तुमच्यासाठी मी नवीन नवीन देतोय. बाळांनो कसं वाटलं ते नक्की सांगा. आपला जो व्हॉट्सअपचा नंबर आहे त्या व्हॉट्सअपच्या नंबरला हाय करा, म्हणजे तुम्हाला आपण ऑल महाराष्ट्रासाठी आपण काही ग्रुप बनवतोय, त्या ग्रुपमध्ये तुम्हाला जॉईन करतो आणि पुढच्या भरतीपर्यंत तुम्ही काय माझ्या संपर्कात राहताल. तर बाळांनो आजच्या पुरतं एवढंच.